नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता प्रत्येकानं पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं हे लक्षात ठेवा की आर टी ओ अधिकारी हे लुटतात, पैसे खातात. कुठलाही कायदा येऊन द्या, कुठलंही काय काम असून द्या, उद्या या हे त्यांनी स्पष्ट सांगतात. आणि आता तर आर टी ओ अधिकारी एवढे निर्भीड झालेले आहेत, कोण जरी एखादा पेपर घेऊन गेला तर त्याला म्हणतात हे पेपर तुमचा दलाल कोण, दलाल कोण, स्पष्ट अधिकारी बोलतात. आता इथं आपणाला भ्रष्टाचारच कमी करायचा आहे आणि रंगे हात अधिकाऱ्यांना पकडायचा आहे. तर पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे. तुम्हाला ऑनलाईनच अठ्ठेचाळीस तासाच्या आत फिटनेस मिळालं पाहिजे. तुमचं वाहन जर पासिंग झालं तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत हे तुम्हाला ऑनलाईनला फिटनेस त्या अधिकाऱ्यांना जोडलं पाहिजे. एक खिडकी योजनेअंतर्गत ही कामं होतात. तुम्हाला शिकाऊ परवानासुद्धा घर बसल्या तुमच्या मोबाईलवरनं काढला जातो आणि तुमच्याच मोबाईलमध्ये तो शिकाऊ परवाना येतो. परंतु आता समजा तुमचं लायसन नूतनीकरण करायचं आहे, दुय्यम प्रत आहे किंवा तुमचं कंडक्टरचे लायसन बिल्ले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी पेपरलेस सेवेनं आर टी ओला न जाता होतात, ऑनलाईननं ही कामं होतात आधार ओ टी पी व्हेरिफिकेशनद्वारे. परंतु हे अधिकारी कुठल्याही पद्धतीत हे काम करायला तयार नाहीत. हे जर काम केलं, पेपरलेस सेवा चालू केली तर ह्यांचं सगळं आमदानी कमाई ही जाणार आहे. आणि ह्यासाठी ते तुम्हाला उद्या या, परवा या, ह्या कागद आणा, हे दुकान चालूच असते. कुठलाही कायदा होऊन द्या, ह्या लोकांना रस्ता बनला की पैसे कसे खायचे हा एक त्यांनी रस्ता बनवला की मग ताबडतोब त्याची अंमलबजावणी होते. हे मात्र कुणीही विसरू नका. आता महाराष्ट्राच्या जनतेनं कुणीही भ्यायचं नाही. हा संगणकावरचा प्रोग्राम आहे आणि प्रत्येकानं आता काही घाबरायचं नाही. हे पहा, आणखीन दुसरं महत्त्वाचं म्हणजे सहाय्यक परिवहन अधिकारी, डेप्युटी आर टी ओ ह्यांना ड्युटीवर असताना ड्रेस घालून बसायचा आहे, पण एकही अधिकारी ड्युटीवर असताना ड्रेस घालून बसत नाही. मग ह्यांना ड्रेस दिलेत कशाला, ह्यांना कॅबिन दिलेत कशाला? म्हणजे हे ड्युटीच्या वेळेत ड्रेस घालायचा. आणि महाराष्ट्राच्या जनतेनं हे लक्षात ठेवायचं आहे, जर तुम्ही कार्यालयात गेला, जावंच लागतं प्रत्येकाला आता. आणि जर त्या अधिकाऱ्याच्या ड्रेस त्याच्या अंगावर नसेल तर त्याला म्हणायचं सरळ, साहेब सही करू नका, घाबरायचं नाही कुणी. केवळ जनता हे जात नाही ना, आता जनतेच्याच हातात हे आहे. आपण काय करतोय, हा माझा गुरु आहे, तो माझा गुरु आहे, हे माझा बाबा काम करून देईन, तो तिथं फंदा मारत असतो आणि मग ह्यांचं हे टोळकं चालत असतं. हे आपणाला तोडकं तोडायचं आहे पेपरलेस सेवेच्यामुळं, फेसलेस सेवेच्यामुळं. आणि प्रत्येकानं ऑनलाईनच काम करायचं आहे. आणि जरी तुम्हाला फॉर्म भरता आले नाहीत तर इथं पेपरलेस टेबल हे राज्यभर आता चालू होतील. लोकांना जसं जसं कळेल ना तसे आपापल्या गल्लीत, आपापल्या वार्डात, आपापल्या गावात, एखाद्याच्या गल्लीत, मळ्यात सुद्धा आता हे प्रत्येक गावोगावी पेपरलेस सेवा जशी जशी माहिती होईल तशी टेबलला फॉर्म होतील. शासनाची सर्व कामं, शासनाचे जेवढे फॉर्म आहेत हे तुम्हाला पेपरलेसच भरायचे आहेत. शासनाला कुठलं कार कागद द्यायचं नाही. Aadhaar link, mobile, O T पीद्वारे हे तुमचं व्हेरिफिकेशन होणार आहे. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आत्ताचा आत्ता तुम तुमचं ते हे बहीण मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी हे सुद्धा पेपरलेसच आहे. फॉर्म कोणीही भरू शकतो. फक्त हे खाली नुसतं गुमराह करण्यासाठी कोणी काही केलं तर तर तुम्हाला हे फॉर्म ह्याने संगणकावरतीच भरायचे आहेत, मोबाईलद्वारेच भरायचे आहेत. हेही मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. कुठलाही शासनाचा फॉर्म हा आता संगणकावरती झालेला आहे. आणि सर्वसाधारणपणे अजून लोकांना ह्या आर टी ओमधलं हे पैसे कसे काढतात हे तर आपल्या मूचवाला mokashi यूट्यूबला सगळं हे सांगतच आपण असतो. आणि प्रत्येकानं हे व्हिडिओ पाहत बी राहत जावा, शेअर बी करत जावा आणि पूर्ण व्हिडिओ ऐका. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ ऐकला तर तुमची कामं सुलभ होणार आहेत, तुम्हाला कायदे माहीत पडणार आहेत, आदेश माहीत पडणार आहेत. त्याच्यामुळं ह्यांची रसद तोडायची म्हणलं तर प्रत्येकानं पेपरलेसनं काम करायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकानं आता ऑनलाईन तक्रारी करायच्या आहेत. जर त्या सहाय्यक परिवहन अधिकाऱ्याच्या अंगावरती ड्रेस नसला, मुख्यमंत्र्यांना सरळ मेल करायची तुमच्याच मोबाईलवरनं. त्या अधिकाऱ्याच्या देखत मी ह्या कार्यालयात गेलो होतो, हिथं सहाय्यक परिवहन अधिकारी बसलेले, त्याच्या अंगावर ड्रेस नाही, त्याच्यावर कारवाई करा. हे प्रत्येकानं हे करायचं आहे. करायचं, तक्रारी जाऊन द्या, शंभर दोनशे तीनशे तक्रारी जाऊन द्या दररोजच्या, तर हे अधिकारी शासनाचे अधिकारी लाईनीवरती येतील. जरी तुम्हाला एखादा फॉर्म भरायला आणायला तरी चालेल, कुणाला तरी तीस एक रुपये द्या आणि फॉर्म भरून घ्या, पण तक्रार मात्र आपल्या मोबाईलवरनं मेल करायची. मुख्यमंत्र्यांना करा, उपमुख्यमंत्र्यांना करा, मुख्य सचिवांना करा, परिवहन सचिवांना करा, परिवहन आयुक्तांना करा. तुम्ही जर त्या आर टी ओच्या अधिकाऱ्याला करशील ना, तुमची मेल ओपन बी केली जाणार नाही, बघितलं बी जाणार नाही. पण ह्यांना वर्ण दट्ट्या आला आणि ह्यांची चौकशी झाली ना, मग थोडं थोडं त्यांना कळेल की बाबा आता जनता जागृत झालेली आहे, जनता आपल्याविषयी डायरेक्ट थेट ऑनलाईननं तक्रार कर. जनतेला अधिकार आहे. जर तुमच्या कामासाठी हे एक खिडकी योजनेअंतर्गत काम आहे, म्हणजे एकाच ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या सह्या होणार आणि ते काम अप्रूव्ह झालं की ऑनलाईनला तुम्हाला दिसणार. परंतु उद्या परवा या थेरवा या हे मात्र मोठं काम चालू असतं. हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जनतेनं, वाहन मालकानं आणि प्रत्येकानं हे लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येकाचं कोणाचं लायसन आहे, कोणाची वाहनं आहे. आता महिलांनी सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे.
की आपली लायसन कशी नूतनीकरण करायची, किंवा आता महिलांच्या सुद्धा नावावरती वाहनं आहेत, काहींच्या नावावरती रिक्षासुद्धा आहेत, काहींच्या नावावर मोटरसायकल आहेत, काही महिलांच्या नावावर मोठी मोठी वाहनं आहेत, पर्यटक परवान्याच्या गाड्या आहेत. तर प्रत्येकानं आता ऑनलाईननं काम करायला शिकायचं आहे आणि प्रत्येकानं एकमेकाला सहकार्य करायचं आहे की आपल्याच विभागात ऑनलाईनचे फॉर्म भरायचं, पेपरलेस टेबल हे टाकायचं आहे. ह्याला कुठलीही शासनाची परवानगी लागत नाही. तुमच्याकडे एक संगणक असला, दोन मोबाईल असले, एक प्रिंटर असला की तुम्ही धनाना व्यवस्थित फॉर्म भरून देऊ शकता. शासनाचे कुठलेही असू द्या, ते आर टी ओचंच असं काही नाही. आणि तुम्ही सरळ सरळ तिथं बोर्ड लावा, फेसलेस टेबल, शासनाच्या सर्व अर्ज इथून केले जातील. तुम्हाला पोलीस रिपोर्टसाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, पंधरा वर्षाच्या दाखल्यासाठी करू शकता. लोकांच्याकडे तीस तीस रुपये घ्या, ज्यांना भरता येत नाहीत त्यांना तुम्हाला उत्पन्न होईल. आणि हे जरी काम केलं तर राज्यातील जवळजवळ पाच लाख लोकांना ही व्यवसायाची संधीसुद्धा निर्माण होईल, हे मात्र लक्षात घेतलं पाहिजे. आता ऑनलाईनच ही सगळी कामं आहेत, मोबाईलवरनंच करायची आहेत. तर प्रत्येकानं आता विचार करा आणि तक्रारी करायला मात्र शिका. आज आहे कर्मचाऱ्यांच्यात बोगस कर्मचारी आहेत, प्रत्येक आर टी ओ कार्यालयात दहा बारा पंधरा, आणि मग ह्यांना पगार कोण देतो? हे लाचखताच्यातला पगार दिला जातो. अहो हे जरी आर टी ओ अधिकारी वाहनं पकडायला जातात, त्यांच्या संख्येनं प्रायव्हेट लोक असतात सेटिंग करायला तिथं. म्हणजे हे कुठं पैसे खात नाहीत, म्हणजे करतात काय नेमकं? हे एक मोठं रॅकेट आहे, रॅकेट मोठं रॅकेट आहे आणि हे मिळून जुळून ह्यांनी खाजगी माणसं ठेवलेली आहेत. आर टी ओ कार्यालयात बिंदासी लोक असतात, प्रत्येक आर टी ओ कार्यालयात दहा बारा पंधरा ही लोक आहेत. मग ह्यांना पगार हे तो आजी घेतली जाते. जवळजवळ एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सत्तर एक हजार घेऊन जातो प्रत्येक डेस्कला, पंचवीस तीस हजार रुपये हे दररोजचे जमा होतात. म्हणजे हिथं भ्रष्टाचाराचं कुरण आहे आणि ते सर्वसामान्य जनतेनं तोडायचं आहे. तोडायचं म्हटलं तर आता फेसलेस सेवा हेच आपल्या हातात हत्यार आहे. प्रत्येकानं ऑनलाईननं काम करायचं आहे आणि प्रत्येकानं तक्रारी मात्र करायच्या आहे. जर तुमचं अठ्ठेचाळीस तासात वाहन पासिंग केल्यावर फिटनेस जर तुमचं ऑनलाईनला जुडलं नाही तर तुम्ही मुख्यमंत्र्यांना तक्रार करा, मी ह्या तारखेला गाडी पास केली, अठ्ठेचाळीस तास झाले, बहात्तर तास झाले, माझी अजून गाडीचं फिटनेस दिसलं नाही, मला हवालदार पकडतायत, फाईन मारतायत. म्हणून ही तक्रार करायची. कारण इथं पैसे कमवणे हा आर टी ओमध्ये हा एकमेव धंदा झालेला आहे. तर प्रत्येकानं आता तक्रार करा आणि पेपरलेस सेवेनंच आर टी ओना लगाम घालायचे आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ शेअर करत राहा आणि यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.